आज निवडणुकीच्या अनुषंगाने सर्वच राजकीय पक्षाच्या पदाधिकारी व नागरिक यांच्या उपस्थितीत गडहिंग्लजचे तहसीलदार तथा निवडणूक निर्णय अधिकारी ऋषिकेश शेळके यांनी पत्रकार बैठकीत या निवडणुकीला राजकीय पक्षांनी व इच्छुक उमेदवारांनी कशा पद्धतीने सामोरे जावे, आदर्श आचारसंहितेचे उल्लंघन होऊ नये यासाठी कोणती काळजी घ्यावी याविषयीचे मार्गदर्शन केले. तर उमेदवारांना उमेदवारी अर्ज दाखल करताना कोणती काळजी घ्यावयास हवी याविषयी मार्गदर्शन केले. यावेळी पालिकेचे मुख्याधिकारी देवानंद ढेकळे देखील उपस्थित होते. या बैठकीत राजकीय पक्षाच्या पदाधिकाऱ्यांनी व नागरिकांनी अधिकाऱ्यांना विविध प्रश्न विचारून शंकाचे निरसन करून घेतले.
नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक 2025 माननीय राज्य निवडणूक आयोगाने 4/11/2025
आता एकूणच निवडणुकीचे नगारे वाजू लागले आहेत असे दिसू लागले आहे.
गडहिंग्लज नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक 2025 माननीय राज्य निवडणूक आयोगाने 4 नोव्हेंबर 2025 रोजी निवडणुकीचा कार्यक्रम घोषित केलेला आहे आणि त्यानुसार गडहिंग्लज नगर परिषद हद्दीमध्ये 4 तारखेपासून आचारसंहिता लागू झालेली आहे. आचारसंहिता ही निवडणूक घोषित झाल्यापासून मतमोजणीपर्यंत पूर्ण नगरपालिका हद्दीत लागू राहणार आहे. यासाठी गडहिंग्लज नगरपालिकेत एकूण 11 प्रभाग आहेत आणि एकूण 35 मतदान केंद्र आहेत. एकूण मतदारसंख्या पुरुष मतदार 14,752, महिला मतदार 15,408, इतर एक असे 30,161 मतदार आहेत आणि एकूण मतदान केंद्र जी आहेत ती 35 मतदान केंद्र आहेत. यामध्ये आज तालुक्यातील सर्व कार्यालय प्रमुखांची बैठक घेऊन आचारसंहितेचं पालन करण्याबाबत माननीय राज्य निवडणूक आयोगाच्या 4 नोव्हेंबरच्या 2025च्या ज्या सूचना आल्या त्याचे सूचनांचं पालन करण्याबाबत सर्व कार्यालय प्रमुखांना सूचना दिलेल्या आहेत. त्याचबरोबर सर्व राजकीय पक्षांचे प्रमुख, शहराध्यक्ष असतील, तालुका अध्यक्ष असतील, संभाव्य उमेदवार असतील, त्यांची बैठक घेऊन त्यांना हा निवडणुकीचा कार्यक्रम तसेच नगर परिषद हद्दीत कुठल्या टप्प्यावर कोणते कामकाज कधी कधी होणार आहे याबाबत सर्वंकष माहिती देण्यात आलेली आहे. नामनिर्देशन पत्रासोबत काय काय आवश्यक आहे, नामनिर्देशन पत्र दाखल करताना कोणती काळजी घ्यायची किंवा आवश्यक परवानग्या कोणत्या कशा घ्यायच्या, कक्ष कसे स्थापन केले जाणार यासाठी आवश्यक माहिती दिलेली आहे. तर या आदर्श आचारसंहितेचं पालन सर्व राजकीय पक्ष, उमेदवार तसेच सर्व कार्यालय प्रमुख यांनी करण्याचं आहे आणि ही निवडणूक निर्भय निपक्षपातीपणे पार पाडण्यात येईल अशा सर्व सूचना सर्वांना देण्यात आलेल्या आहेत.
नागरिकांना काय आवाहन कराल?
नागरिकांना हेच आवाहन आहे की आपला मतदानाचा हक्क आपण बजावावा, आपण निर्भयपणे निपक्षपातीपणे आपल्या इच्छुक उमेदवारास मतदान देऊन आपला मतदानाचा हक्क बजवावा.